गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन Water water बदलापूर रेल्वे स्थानकात होम प्लॅटफॉर्म ला बसवलेल्या जाळ्या काढण्याची मागणी करत आज मनसेच्या शिष्टमंडळाने रेल्वे अधिकाऱ्यांची भेट घेतली यावेळी डी आर एम ऑफिस ची चर्चा करून पुढील निर्णय घेतला जाईल असं आश्वासन रेल्वे अधिकाऱ्यांनी मनसे शिष्टमंडळाला दिलाय बदलापूर रेल्वे स्थानकातील होम प्लॅटफॉर्मला प्लॅटफॉर्म क्रमांक दोनच्या च्या बाजूने जाळ्या बसवण्यात आल्या असून शनिवारी आणि रविवारी मेगा ब्लॉक घेत रात्रीच्या वेळी रेल्वेनं हे काम केलं प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरील अरुंद पुलावर बदलापूर आणि कर्जतकडे जाणारी लोकल एकाच वेळी आल्यानंतर होणारी गर्दी लक्षात घेत हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली आहे मात्र प्रवासी तसेच मनसेकडून या निर्णयाला विरोध होत असून या जाळ्या काढण्याची मागणी मनसेने केली आहे हीच मागणी लक्षात घेऊन आज मनसे शहराध्यक्ष निशांत मांडवीकर यांच्या नेतृत्वाखाली मनसेच्या शिष्टमंडळाने बदलापूर रेल्वे स्थानकातील रेल्वे अधिकाऱ्यांची भेट घेतली यावेळी हा निर्णय वरिष्ठ पातळीवरून झालेला असून याबाबत डी आर एम ऑफिसशी बोलून पुढील निर्णय घेतला जाईल असं आश्वासन रेल्वे अधिकाऱ्यांनी मनसेच्या शिष्टमंडळाला दिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं शिष्टमंडळ या ठिकाणी आलं होतं स्टेशन मास्टरांना आम्ही एक निवेदन दिलं तो विषय असा होता की आपला जो एक नंबरचा प्लॅटफॉर्म आहे तिथे अचानक काल रात्री रेलिंग्स लागलेल्या आहेत त्याच्यामुळे प्रवाशांची फार फार मोठी गैरसोय होते म्हणजे अक्षरशः सकाळच्या गर्दीच्या वेळेस चेंगराचेंगरी झाली आणि यामुळे काय प्रवाशांचं नुकसान होऊ शकतं एखाद्याचा नाहक जीव पण जाऊ शकतो स्टेशन मास्तरांच्या निदर्शनाच आणून दिलेलं आहे तर त्यांनी आम्हाला त्यावर असं उत्तर दिलं की हे आमच्या वरच्या प्रशासनाने आम्हाला सांगितलं होतं त्या पद्धतीने हे झालेलं आहे या गोष्टीशी आमचा काळी मात्रही संबंध नाही आहे हे वरून आलेल्या गोष्टी आहेत त्या इथे फॉलो करतो आम्ही आमचा या गोष्टींशी काहीही संबंध नाही डी आर एम ऑफिसमध्ये आम्ही दिलेल्या निवेदनाच्या बाबतीत ते चर्चा करतील आणि त्याचं उत्तर आम्हाला देतील असं त्या त्यांनी आम्हाला आता सध्या सांगितलेलं आहे चव्हाण स्वानंद मिडिया बदलापूर ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा